नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पोहंडूळ इथल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. ही शाळा मानवत तालुक्यामध्ये पोहंडूळ या गावची आहे. पहा, ग्रामीण भागातल्या शाळा किती भारी असतात, रमणीय असतात. निसर्गाच्या सानिध्यात असणारी ही पोहंडूळची शाळा आहे. इथे खूप विद्यार्थी आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी नसतात असा बऱ्याच ठिकाणचा मानस असतो, परंतु तुम्ही पाहू शकता या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत ही विद्यार्थी संख्या खूप सारी आहे. हा दिसतो तो छोटासा एक पारस भाग आहे शाळेचा. चला आपण पुढं पाहूया. शाळेचं किती मोठं क्रीडांगण आहे शाळेला. आजूबाजूला शेती, आजूबाजूला सगळं निसर्गाचं निसर्गरम्य वातावरणात अशा विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी खूप काही फायदा होतो. हे आपण पाहू शकतात निसर्गाच्या कशा कोपऱ्यामध्ये बसल्यासारखी शाळा आहे. खूप काही झाडं वगैरे जे आपण म्हटलं जातं की या सगळ्या सुखसुविधा कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मिळतात, त्या सर्व काही विद्यार्थ्यांना याच ठिकाणी भेटतात जिल्हा परिषद शाळेमध्ये. हे मध्यान्ह भोजन व्यवस्था चालू आहे. पहा, शासनामार्फत विद्यार्थ्यांसाठी दुपारचं जेवणसुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये दिल्या जातं. अशा पद्धतीची ही पोंडूळची एक अप्रतिम अशी सुंदर शाळा आहे. तरी मला असं वाटतं की पहा, एवढ्या सुखसुविधा या जिल्हा परिषदेच्या किंवा सरकारी शाळेमध्ये मिळतात, तर जास्तीत जास्त पालकांनी आपले विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी पाठवायला पाहिजेत. हे पहा, हे बघू शकता आपण कशा पद्धती सर्वांगीण विकासासाठी अतिशय महत्त्वाची असणारी जिल्हा परिषदेची शाळा असते.